Yashovani Diwali Anka 2024 साठी वाचत आहे. नाव आहे अनुजा ओक. कवितेचं नाव आहे प्रवास अननसाचा. मैत्रिणीने हौसेने घरी कुंडीत लावले अननसाचे झाड. हळूहळू होत होती त्याच्यामध्ये वाढ. 3 वर्ष झाली तरी दिसेना फळाचं लक्षण. शेवटी कंटाळून तिने आमच्या बागेत केली त्याची पाठवण. आमच्या अननसाबरोबर होईल त्याची देखभाल, अन फळ लागण्याची शक्यता वाढेल तरी थोडीफार. अखेर देवकीचा नंदलाल आला की हो आमच्या गोकुळात, अन रमून गेला छान तो आमच्या बालगोपाळात. थोडेच दिवसात त्यानं बाळसं धरलं छान, अन झपाट्याने त्याची होऊ लागली वाढ. अचानक एक दिवस जोराचा आला पाऊस. कुंडी जमिनीवर पडून फुटून झाडाची झाली नासधूस. काळोखात रात्रीमध्ये मोठ्या कुंडीत घालून त्याला अलगद जमिनीवर ठेवले. आता जगते की मरते याची काळजीच मनाला लावून गेले. सकाळी त्याची खबरबात घ्यायला मी गच्चीवर गेले. बघते तर काय, काळजी गेली पळून दूर, असे सुंदर दृश्य दिसले. इवलेसे लालसर कोंब पानांमध्ये लपलेले दिसले. माझा आनंद गगनात मावेनासा झाला. जगतो की मरतो या चिंतेतच मला फळाची चाहूल देऊन गेला. आता त्याचे कौतुक जरा जास्तच वाढू लागले. येणारे जाणारे सगळेजण त्याला निरखून पाहू लागले. बघता बघता तो आता मोठा होऊ लागला. हिरव्या लाल रंगाचा पिवळा सोनेरी झाला. अलगद त्याला कापून देवकीकडे पाठवून दिला. फळाची अपेक्षा नाही ठेवली म्हणून निसर्गाने चमत्कार केला. दुसरा छोटा अननस आमच्यासाठी मागे ठेवून गेला.